नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ADCC बँकेने नुकतीच एक जाहिरात पब्लिश केली आहे. लिपिक या पदासाठी तब्बल सहाशे सत्याऐंशी जागांची ती जाहिरात आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा जाहिराती आपल्याला क्वचितच बघायला भेटतात. त्यातली त्यात तुम्ही जर नगर जिल्ह्याचे रहिवासी असाल तर तुमच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. घरचं सगळं सांभाळून हा जॉब आपण चांगल्या प्रकारे हँडल करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपर प्लॅनिंग करावं लागणार आहे. पण नुसतं आपल्याला वाटतं म्हणून आपल्याला पद भेटणार नाही. त्यासाठी ते एक सी बी टी म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट घेणार आहे. याच्यामध्ये ते नव्वद प्रश्न देणार आहेत, नव्वद मिनिटांसाठी असणार आहेत आणि नव्वद गुणांची ही परीक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या नव्वद प्रश्नांमध्ये पंधरा ते सोळा प्रश्न इंग्रजी या विषयावरती विचारणार आहेत. कशा पद्धतीने ते प्रश्न विचारतील आज त्याचा आपण इन डिटेल अनालिसिस करणार आहे. आज आपण काही अतिसंभाव्य प्रश्न घेणार आहेत, त्याचा करेक्ट आन्सर काय, त्याच्या संदर्भाने तुम्हाला काय माहिती असलं पाहिजे, त्याचा प्रॉपर अनालिसिस आजच्या सेशनमध्ये आपण करणार आहे. चला तर मग आज आपण बघूया काही अतिसंभाव्य प्रश्न, त्याचं करेक्ट आन्सर आणि त्याच्या संदर्भाने काय माहिती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, डिटेल अनालिसिस आजच्या सेशनमध्ये आपण करणार आहोत. चला तर मग आजच्या सेशनला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की सहाशे सत्याऐंशी जागांपैकी एक पोस्ट मला पाहिजेच पाहिजे, तर तुम्हाला चांगलं प्रॉपर प्लॅनिंग करावं लागेल, सगळ्या विषयांची व्यवस्थित तयारी करावी लागेल, भरपूर एम सी क्यूजची प्रॅक्टिस करावी लागेल आणि भरपूर मॉक टेस्ट देखील द्यावे लागणार आहेत. त्याच्यासाठीच तुमच्यासाठी आपण एक live plus recorded batch available करून दिलेला आहे. ही जी बॅच असणार आहे ती तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आपण स्टार्ट करणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट प्रत्येक टॉपिक वाईज घटकानुसार प्रॅक्टिस टेस्ट अवेलेबल करतोय. सगळ्या सीबीटीच असणार आहे, सेम सॉफ्टवेअरवर असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यासोबतच नुसत्या टेस्ट तर आपण देणारच, त्या एमसीक्यूची प्रॅक्टिस तिथे होणारच. त्यासोबत काय होतं, बऱ्याचदा आपल्याला पटकन रिवाईज करायला नोट्सची पण गरज भासते, नोट्स देखील आपण अवेलेबल करून देतोय. त्यासोबतच बऱ्याचदा विद्यार्थी अभ्यास करत असताना डाऊट्स त्यांच्या मनात येतात, ते डाऊट क्लिअरिंग सेशन्स देखील आपण या बॅचमध्ये आपण काय करणार आहे, एक घटक झाला की त्याच्या रिगार्डिंग काय डाऊट्स विद्यार्थ्यांचे आहेत लाईव्ह फॉर्मॅटमध्ये ते देखील आपण सेशन्स इथे अरेंज करणार आहोत. सगळा स्टाफ अनुभवी आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येतात हे जर त्याच्यामध्ये अनुभव असेल त्या पद्धतीनेच आपल्याला टीचिंग करावं लागतं. पण तो जर अनुभव नसेल तर मग नेमकं कशा पद्धतीने प्रश्न विचारतील हे अजिबातच कळत नाही. आज आपण डी एफ एस एलची जी एक्झाम बघितली तर बऱ्यापैकी आपण जेवढं शिकवलं होतं त्याच्या संदर्भात काही क्वेश्चन डायरेक्ट होते, त्याच्या रिलेटेड होते, काही क्वेश्चन आपण अनालिसिस करून सोडवू शकत होतो, एलिमिनेशन टेक्निक वापरून सोडू शकत होतो, पण त्याच्यासाठी आपल्याला प्रॉपर मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी बॅच आहे ही वन ट्रिपल नाईन मध्ये आहे.
एकोणीसशे नव्याण्णव याची प्राइस आहे, पण पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांसाठी आपण ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट ठेवलेला आहे. याच्यामध्ये पंचवीस टक्के डिस्काउंट होऊन तुम्हाला प्राइस म्हणजे तुम्हाला जॉईन करू शकता. पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांसाठी ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट असणार आहे. जर जॉईन करायचं असेल, जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर आपलं प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे PDK Academy म्हणून, जाऊन इन्स्टॉल करून घ्या किंवा तुम्हाला काही अडचण असेल तर या नंबरला कॉल करा. चला तर मग आजच्या सेशनला सुरुवात करूया. त्यासोबतच हे आमचे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करत असताना स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात नेमकं काय चाललं हे तुमची अपडेट तुमच्यापर्यंत पटकन पोहोचली पाहिजे. जर आम्हाला काही अपडेट पटकन तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर कुठं पाठवणार, कुठं तुम्हाला कळणार, याच्यासाठी हे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत. कनेक्ट राहा, जेणेकरून काही अपडेट असेल तर तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. चला तर मग आज आपण अतिसंभाव्य प्रश्न बघतोय. कशा पद्धतीचे प्रश्न असणार आहेत, कशा पद्धतीने ते टॅकल करायचे, इन डिटेल माहिती आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. चला बघूया कशा पद्धतीचे प्रश्न असतील, कशा पद्धतीने ते आपण सोडवले पाहिजे. पहिला प्रश्न नीट बघा, सिलेक्ट the correct sentences. चार सेंटेन्स दिलेत, अच्छा, आणि चार ऑप्शन्स आहेत. बघा, पहिलं sentence, will you borrow me your pen. दुसरं sentence, I borrowed a pen from my brother. तिसरं sentence, I lent a pen from my brother. Will you lend me your pen. सगळा जे सेंटेन्सेस आहे ना, इथे दोन व्हर्ब फार महत्वाचे आहेत. एक म्हणजे बॉरो आणि दुसरा म्हणजे लेंट. आता बॉरो म्हणजे काय किंवा लेंड म्हणजे काय आणि ते केव्हा वापरायचे हे जर तुम्हाला माहिती असेल तर इझिली हा प्रश्न आपण सोडवू शकतो. बॉरो म्हणजे काय आणि लेंड म्हणजे काय. विद्यार्थी मित्रांनो, जर मला समजा एक अजित आहे, अजित करून मला पेन पाहिजे किंवा काहीतरी त्याची गाडी पाहिजे, तर मी त्यावेळेस काय करणार, त्याला एक उसनी मागणार किंवा त्याच्याकडून कर्जाऊ घेणार. जर उसनी घ्यायची असेल तर बॉरो. मी काय म्हणणार, मला तुझी गाडी किंवा तुझा पेन बॉरो म्हणजे मला उसनी देतोस का, मी बॉरो म्हणणार. तो काय म्हणणार, मी प्रवीणला पेन दिला म्हणजे उसना दिला, तो काय म्हणणार, लेंड. कळलं तुम्हाला? बॉरो मी माझ्या पद्धतीने बॉरो करणार, त्याच्याकडून घेणार. घेण्याची क्रिया म्हणजे बॉरो आणि देण्याची क्रिया, उसनी देण्याची क्रिया म्हणजे लेंड. एवढे दोन शब्द जर तुमच्या प्रॉपर लक्षात राहिले तर तुम्हाला हे सेंटेन्स कोणते बरोबर कोणते चूक इझिली कळणार. पर्याय जर बघितले, एलिमिनेशन टेक्निक कशी असते, इथे चेक करत बसले तर सगळा घोळ होईल. पर्याय बघा, इथं बघा ए आणि बी बरोबर, सी आणि डी बरोबर. याचा अर्थ इथं जर बघितलं तर याच्यापैकी चार पैकी दोन सेंटेन्स बरोबर आहेत आणि दोन सेंटेन्स काय आहेत, इनकरेक्ट आहेत, चुकीचे आहेत, तेच आपल्याला शोधायचं. आणि बॉरो कधी बरोबर वापरलं, लेंड बरोबर वापरलं का, एवढं चेक करायचं. आपण चौथं सेंटेन्स बघू, D sentence, will you lend me your pen. बघा, त्याला मी विचारतोय आता की तुझा पेन लेंड करशील का, म्हणजे कर्जाऊ देशील का, उसना देशील का, करेक्ट आहे की नाही? त्याच्या दृष्टीने क्रिया आहे ना, मग त्याच्या दृष्टीने लेंड हे क्रियापद करेक्ट वापरलं, व्हर्ब करेक्ट वापरलं, लेंड बरोबर आहे. त्याचा पेन त्याच्या त्याला विचारतोय तुझा पेन लेंड करशील का, कर्जाऊ देशील का, म्हणजे हे बरोबर आहे, उसना देशील का. इथं बघा, I lent a pen from my brother. माझ्या दृष्टीने लेंड केला का मी? नाही, घेतलाय ना, घेण्याची क्रिया आहे ना, बॉरो पाहिजे होतं, म्हणजे इथं हे चुकीचं वापरलंय, घोळ झालाय, चुकलं. I borrowed a pen from my brother. माझ्या दृष्टीने मी काय कर्जाऊ घेतला, उसना घेतला ना माझ्या भावाकडून, म्हणजे इथं बॉरो हा हे जे वर्ब आहे करेक्ट वापरलं, हे देखील बरोबर. Will you borrow me your pen? त्याच्या दृष्टीने बॉरो का नाही, त्याला आपण द्यायची क्रिया करायला लावतोय, म्हणजे लेंड द्यायची ना, घ्यायची नाहीये, म्हणजे इथं लेंड पाहिजे होतं ना, इथं बॉरो वापरून ठेवलंय, म्हणजे इथं घोळ घातला, हे पण चुकलं. मग करेक्ट ऑप्शन कोणता आहे? ज्याच्यामध्ये बी असेल आणि डी असेल. बघा बरं, बी आणि डी म्हणजेच काय झालं, म्हणजेच काय झालं, करेक्ट ऑप्शन कोणता आहे? पर्याय क्रमांक चार, option four, only B and D are correct. कळले? करेक्ट आले लक्षात? अशा पद्धतीने प्रॉपर अनालिसिस करावं लागेल. आता हा प्रश्न सोडा, याच्या रिलेटेड बॉरो कधी वापरायचं, लेंड कधी वापरायचं हे जर कळलं, याच्या रिलेटेड किती सेंटेन्स येऊ द्यात, आपण इझिली इझिली टॅकल करू शकतो. दुसरा प्रश्न कशा पद्धतीने व्यवस्थित बघा, घाई करू नका. नेहमी सांगतो, प्रश्न पूर्ण वाचल्याशिवाय, त्याचे पर्याय पूर्ण वाचल्याशिवाय आपण कॉम्प्युटरवर क्लिकच करायचं नाही. आज पण तेच करूया. Identify the correct sentences. Correct कोणते आहेत? The descent of the hill is very dangerous. She always wears a decent clothes. बघा बरं, याच्यामध्ये ना हा जो कोणत्या पॉइंट याचा घटक कोणता आहे, तर याला म्हणतात वर्ड्स ऑफ्टन कन्फ्युज्ड. काही काही शब्द असे असतात का काही कन्फ्यूज करतात, सगळा घोळ होऊन जातो डोक्यामध्ये, कन्फ्युजन ही कन्फ्युजन आहे. मग अशा वेळेस काय, डिसेंट आणि डिसेंट याच्यामध्ये काय फरक आहे बघा. इथे बघा स्पेलिंग डिसेंट बरोबर, आणि दुसरा एक वर्ड आहे डिसेंट. आता हा जो पहिला डिसेंट आहे ना, स्पेलिंग बघा, पहिला जो डिसेंट आहे याला म्हणतात उतार. एखादा हिल आहे, एखादी हिल म्हणजे काय, एखादी टेकडी आहे, डोंगर आहे, त्याचा कसा तीव्र असा उतार असतो, खाली खाली वरून बसले का खाली घसरत घसरत येणार, तेव्हा डिसेंट शब्द बरोबर परफेक्ट बसतो तिथे. आणि डिसेंट काय, काय डिसेंट लुक आहे यार तिचा, डिसेंट लुक एवढं लक्षात ठेवा. एखाद्याकडे बघून आपण म्हटलो ना काय छान लुक आहे, याला म्हणतात डिसेंट लुक. आलं ना ध्यानात? जर त्याच्या संदर्भाने असेल तर हा वर्ड असला पाहिजे, स्पेलिंग बघा, आणि जर उताराच्या संदर्भाने असेल तर हा वर्ड असला पाहिजे. आता बघू बरोबर, the decent, आता हा आहे म्हणजे उतार, डिसेंट ऑफ the hill म्हणजे करेक्ट आहे, मॅचिंग झालंय, पेरिंग मॅच झालंय, is very dangerous, correct. She always wears decent clothes, उतरते कपडे याचा काय अर्थ होतो? इथं हा डिसेंट पाहिजे होता, म्हणजे करेक्ट सेंटेन्स हे नाही. मग करेक्ट सेंटेन्स कोणतं विचारलं काय ते पण बघत जा. इनकरेक्ट विचारलं का करेक्ट विचारलं, म्हणजे ओनली ए is correct. आलं ध्यानात? कधी कधी काय होतं विद्यार्थी मित्रांनो, याला म्हणतात सिली मिस्टेक. इथं विचारलं इनकरेक्ट, इनकरेक्ट विचारलं तर इथं पर्याय बी पाहिजे होता, बी पाहिजे होता, याच्यात तर नाहीच आहे, पण इथं करेक्ट विचारलं म्हणून हे आलं. आलं ध्यानामध्ये? म्हणजे करेक्ट विचारलं की इनकरेक्ट विचारलं ते बघणं सुद्धा गरजेचं आहे, त्याच्यासाठी मॉक टेस्ट देणं गरजेचं आहे. चला आज आपण तिसरा प्रश्न काय घेतलाय बघा. तिसरा प्रश्न काय व्यवस्थित बघा. बघा third one, third one, choose the correct use of articles. अच्छा, आर्टिकलवर आहे. ए बी सी तीन आर्टिकल्स इथं दिलेत, a an the, a ass an unicorn, the British Isles. Correct. पहिला नियम, याच्या संदर्भाने काय माहिती असलं पाहिजे याचं प्रॉपर अनालिसिस करूया. तुम्हाला आर्टिकल्स माहिती पाहिजे. आर्टिकल तीन आहेत, ए, अन आणि दी. अ अँड the हे जे आर्टिकल्स आहेत दोघांमध्ये डिव्हाइड होतात. द हे जे आर्टिकल आहे याला काय म्हणतो आपण? Definite article. आता द बद्दल एकदा तुम्हाला सांगून ठेवतो. जर समजा आपण एखाद्याबद्दल डेफिनाइट आहे, स्पेसिफिक बोलतोय, this is the pen which was given by her, तिने मला दहावीला दिलेला हा पेन मी देणार नाहीये, याला म्हणायचं स्पेसिफिक. हा पेन कोणता आहे का, वेगळा आहे का, हे प्रगतीमध्ये भेटणार आहे का, नगरला भेटणार आहे का? नाही. म्हणजे हा आपल्याला हा आपल्याला शनी चौकात भेटत नाही. म्हणजेच याचा अर्थ काय होतो, हा कोणता पण पेन नाही, हा तो पेन आहे तिने दहावीला दिलेला. स्पेसिफिक बोलतो, डेफिनाइट बोलतो, एक्झाम्पल आहे. तर मग याचा अर्थ झाला तिथं मी the वापरला. This is the pen which was given by her, तिने मला दिलेला हा पेन आहे, स्पेसिफिक आहे, दुसरा तिसरा कोणता पेन नाही, स्पेसिफिक बोलतो तेव्हा द वापरायचं. बस द बद्दल सध्या एवढंच लक्षात ठेवा. आता जे इनडेफिनाइट आर्टिकल आहे काहीच कळत नाही, त्यावेळेस अ आणि एन यांच्यापैकी वापरावं लागतं. आता याच्याबद्दल तुम्हाला एकदा इथे सांगून ठेवतो. आता हा जो द चा आणखी एक नियम सांगून ठेवतो. जर जर समजा बेटांचा समूह असेल, जसं इथे विचारले बघा ब्रिटिश इस्लेज, तर बेटांचा समूह असेल तेव्हा देखील द वापरायचा असा नियम आहे. मग या द वरून कळलं तुम्हाला इथं सी करेक्ट आहे. नीट जर एवढं जर बघितलं, only A, A B, A B C, C, इथे दोघच आहे, म्हणजे इथं हा पण चुकतोय हा पण चुकतोय, दोन्ही ऑप्शन असू शकत नाही. कळलं तुम्हाला इथपर्यंत? या व्यतिरिक्त आता एक तर सगळे बरोबर नाही तर सी बरोबर. आता अ आणि एन कधी वापरायचं ते तुम्हाला सांगतो.
अ आणि ॲन वापरत असताना एक नियम आहे, ढोबळ मानाने आपण बघतोय, याचे भरपूर नियम आहे, आर्टिकलचे भरपूर आहेत. आपण बॅचमध्ये सगळे नियम बघणार आहे. आता सध्या तुम्हाला फक्त याच्या संदर्भाने सांगतो. जर समजा जर समजा एखादा वर्ड आहे त्याची starting A E I O U किंवा हे जे काय आहेत ओवेल्स आहेत किंवा कॉन्सोनंट आहे एच याने जर सुरुवात होत असेल, ढोबळ मानाने सांगतोय, याचे भरपूर नियम आहेत, याला एक्सेप्शन पण भरपूर आहेत. जर सुरुवात काही शब्दांची, जर समजा एखादा शब्द आहे त्यांची सुरुवात या याने झालेली, या अल्फाबेटने A E I O U या ओवेल्सने किंवा एच या कॉन्सोनंटने झालेली आहे, जर सुरुवात झालेली असेल तर तो शब्द उच्चारायचा, प्रोनाऊन्सिएशन करायचं, उच्चारल्यानंतर स्टार्टिंग फक्त बघायची. जर समजा मराठीमध्ये यायचं, जर आपण लिहून बघायचं थोडंसं, जर मराठीमधल्या स्वराने जर सुरुवात होत असेल तर मग आपण काय वापरणार, ॲन वापरायचा. इथं नाही, आता कट केलं मी, ॲन वापरायचा. आणि जर स्वराने सुरुवात होत नसेल तर अ वापरायचा. परत एकदा सांगतो, अ आणि ॲन मध्ये ढोबळ मानाने कसं लक्षात ठेवायचं, सुरुवात बघायची. समजा इथं बघा ॲस, सुरुवात ए ने झाली, इथं बघा यू ने झाली, इथं बी ने झाली, हो ना. जर समजा सुरुवात A E I O U या स्वराने, म्हणजेच काय आपण याला म्हणतो ओवेल्सने किंवा एच या कॉन्सोनंटने जर झालेली असेल तर आपल्याला दुसरा नियम काय, तो शब्दाची सुरुवात एकदा लिहायला सुरुवात करायची मराठीमध्ये. आणि जर सुरुवात जर स्वरांमध्ये, मराठीतले जे स्वर आहेत ना, अ आ इ ई उ ॲ अ, हे जे स्वर आहेत त्याने जर सुरुवात झालेली असेल, लिहिताना कळलं तर समजून घ्यायचं ॲन वापरा, नाही तर अ वापरा. सध्या ढोबळ मानाने एवढंच. आता बघूया आपण इथे जर बघितलं, फॉर एक्झाम्पल घेऊया आपण ॲपल, सुरुवात ए ने झाली, हो की नाही, सुरुवात ए ने झाली. आता सुरुवात ए ने झाली म्हणून लगेच ॲन वापरायचा का नाही. दुसरं काय, लिहायला सुरुवात करा, ॲपल, ॲ आलं ना, ॲ म्हणजेच काय, स्वर जर बघितला मराठीत तर त्याच्यामध्ये ॲ अ अ आ इ ई हे स्वर आहेत, म्हणजे स्वराने सुरुवात झाली, ए ने पण काय झालं, स्टार्टिंग झालं. याचाच अर्थ काय झाला, याचाच अर्थ इथं मी ॲन ॲपल म्हणायला पाहिजे. जर मी म्हटलं ऑरेंज, मी काय म्हटलं ऑरेंज, बघा बरं इथे सुरुवात ओ ने झाली, म्हणजे स्वराने झाली, A E I O U, O ने झाली, मग अ किंवा ॲन वापरणारे. याच्या व्यतिरिक्त आता मी जर म्हटलं ना ऑरेंज, मी स्पेसिफिक जर केलं तर द वापरणार. मी जर म्हटलं हे ऑरेंज माझ्या बगीचेमधलं आहे तर मी डिटेलमध्ये सांगतो हे जे हे जे सफरचंद आहे किंवा ॲपल आहे किंवा मग ऑरेंज आहे, संत्री आहे, हे बगीचेमधलं आहे माझ्या, तर मग द वापरावं लागेल, कारण ते स्पेसिफिक झालं, डेफिनेट झालं. आता इथं ऑरेंजबद्दल आपण बोलतो, स्वर याच्या स्व A E I O U ओव्हेल्सने starting झालेली आहे. या व्यतिरिक्त जर आपण लिहायला सुरुवात केलं मराठीमध्ये तर बघा ऑरेंज, पुढचं लिहा तुम्ही ऑरेंज, मग मराठीमध्ये जर अ आहे, हा स्वर आहे मराठीच्या स्वरांमधला, म्हणजे इथं अँड लिहायला पाहिजे, अँड ऑरेंज. तसं युनिव्हर्सिटी, आता युनिव्हर्सिटी हा जो शब्द आहे, सुरुवात जर बघितली तर यू ने झाली, बरोबर आहे, यू ने झाली. आता आपण लहानपणी शिकलेलो असतो ए ई I O U, स्वराने या स्वराने सुरुवात झाली, अॅन वापरा अजिबात नाही. जर हे असेल तर दुसरी स्टेप का आपण ती लिहायला सुरुवात करा. युनिव्हर्सिटी कसं लिहिणार तुम्ही? युनिव्हर्सिटी पुढे लिहा तुम्ही. मग याचा अर्थ मराठीमध्ये य स्वर आहे का, यू स्वर आहे का? हा नाही, हा स्वर नाहीये, हा ओव्हेल नाहीये, हा मराठीमध्ये अ आ इ ई याच्यामध्ये येत नाही. म्हणजे इथं अॅन नाही वापरू शकत, इथं आता अ युनिव्हर्सिटी वापरावं लागेल. आता इथं ॲस घ्या, A E I O U H याच्यापैकी सुरुवात झालेली आहे, करेक्ट आहे. पण लिहायला सुरुवात केली तर बघा ॲ, ॲ ला म्हणजे इथे अॅन वापरायला पाहिजे, यांनी वापरलंय ए, करेक्ट नाही. युनि युनिकॉर्न आत्ताच बघितलं, युनिकॉर्न य युनिकॉर्न म्हणजे इथं हे तर आहे पण लिहायला घेतलं तर युनिकॉर्न असं होतंय. म्हणजे इथं काय वापरायला पाहिजे होता, ॲन नव्हता वापरायचा, इथे वापरायला पाहिजे होता ए, म्हणजे हे पण चुकलं. मग करेक्ट विचारलंय, करेक्ट कोणतं? Only C. चला पुढचा प्रश्न बघूया, एकदम सिंपल आहे. असे प्रश्न स्पेलिंग मिस्टेकवर नेहमी विचारले जातात. बघा, select the correct alternative with the words spelled correctly. Spelling check करायची. आणि काही काही शब्द आहेत विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात जर तुम्ही असाल, दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, तर तुम्हाला आता बऱ्यापैकी आयडिया आली असेल की इंग्रजीमध्ये काय एवढे शब्द विचारतात का नाही. काही काही स्पेसिफिक शब्द आहेत त्याच्यावरच स्पेलिंग मिस्टेक विचारतात. बघा बरं, नीट जर बघून घ्या, इथे कोणता करेक्ट आहे सांगा मला, डिटेलमध्ये सांगा, which which one is correct option. तर एम्बॅरस कोणता बरोबर आहे? हे स्पेलिंग बरोबर आहे, एम्बॅरस डबल आर असला पाहिजे इथे. अकोमोडेशन ही स्पेलिंग बरोबर आहे, बघा अकोमोडेशन करेक्ट. सायझेबल, साईज इथं बघा याचा काय मिनिंगच आहे का? नाही. सायझेबल ही स्पेलिंग बरोबर आहे. आणि ॲक्सेसरी, भरपूर वेळा आपण हा शब्द वापरतो, इथे ओ असला पाहिजे, इथे ए नसला पाहिजे, बरोबर. सो करेक्ट ऑप्शन आहे option number four, correct. Embarrass, accommodation, sizable आणि ॲक्सेसरी, अशा पद्धतीने याच्या स्पेलिंग व्यवस्थित करून ठेवा. चला पुढे बघूया पाचवा, बघा बरं करेक्ट कोणता आहे. Choose the correct spelling, पुन्हा एकदा स्पेलिंगवर आहे. ब्युरोक्रसी, ब्युरोक्रसी म्हणजे काय? नोकरशाही, म्हणजे ना राजा काय काम नाही करीत, नोकर जे असतात ना ते त्यांचे ते, ते त्यांच्याकडून करून घेतलं जातं, ते मेन असतात. ब्युरोक्रसी याची याच्यामध्ये ना वन वर्ड सबस्टिट्यूशन पण असतो याच्यावर, यासोबत याचे स्पेलिंग पण महत्वाचे आहे. तर ब्युरोक्रसी नीट बघा, ब्युरोक्रसी, तर करेक्ट स्पेलिंग आहे सेकंड ऑप्शन ब्युरोक्रसी, ही आहे का?
लक्षात ठेवा, ब्युरोक्रेसी म्हणजे नोकरशाही. त्याची स्पेलिंग वन वर्ड सबस्टिट्यूशनला सुद्धा आपण हा प्रश्न बघणार आहे. करेक्ट आहे, ही स्पेलिंग करेक्ट आहे, बाकीच्या सगळ्या चुकीच्या आहेत. चला पुढचा एमसीक्यू बघूया. Choose the correct sentence. बघा, choose the correct sentence. The mankind should love the nature. आता इथं काय नियम आहे सांगतो. दोन शब्द इंग्लिशमध्ये दोन शब्द असे आहेत की मॅनकाइंड आणि नेचर, नटुरे, हो ना, ह्या दोघांपुढं कधीही कोणतंही आर्टिकल वापरायचं नाही. अ अँड the काहीच नाही वापरायचं. मग बघा ते सेम एवढा नियम जर तुम्हाला माहिती असता रूल तर एकदम सिंपल होतं. बघा मॅनकाइंड नाहीये कोणता आर्टिकल आणि नेचरच्या आधी पण नाही. इथे बघा नेचरच्या आधी द वापरलं नाही चालणार रे, नेचरच्या आधी द नाही चालणार. इथं बघा मॅनकाइंडच्या आधी द नाही चालणार. सो करेक्ट ऑप्शन काय आहे? Fourth one, mankind should love nature. कळलं तुम्हाला? नियम कळला? पुढचा एमसीक्यू बघा. Choose the correct sentence oblique sentences. Did you ask somebody to come? याच्यामध्ये एरर आहेत, सेंटेन्स दिसतात तुम्हाला पण एरर आहे, ती एरर फाइंड करायला देखील विचारलं जातं. अशा पद्धतीचे प्रश्न कसं करतात, प्रत्येकाच्या खाली ए बी सी डी अशा एरर देतात, याच्यापैकी कोणत्या पार्टमध्ये एरर आहे ते शोधावं लागतं. सेंटेन्स कसं आहे बघा, याच्यामध्ये याच्या संदर्भाने पहिलं बघूया सेंटेन्स. तीन सेंटेन्स चार पर्यायामध्ये कोणतं करेक्ट आहे ते विचारलंय, बघूया. Did you ask somebody to come. आता लक्षात घ्या, कधी पण एखादं प्रश्नार्थक वाक्य आहे, इंटरोगेटिव्ह सेंटेन्स आहे, शेवटी क्वेश्चन मार्क आहे किंवा निगेटिव्ह वाक्य आहे, नो, not, nothing असे शब्द त्याच्यामध्ये असतील तर अशा वेळेस सम नाही वापरायचा, अशा वेळेस सम नाही वापरायचा, एनी वापरायचा, असा नियम आहे. यांनी काय वापरलाय? सम. ऍक्च्युअल सेंटेन्स कसं पाहिजे होतं? Did you ask anybody to come, इथं विचारलं, इथं त्यांनी दिलंय समबडी, म्हणून हे सेंटेन्स इनकरेक्ट आहे. पुढे बघा, वन काय आहे? प्रोनाऊन आहे. One must not praise one self. One self काय आहे? हे रिफ्लेक्झिव्ह प्रोनाऊन आहे, डिटेलमध्ये आपण बघणार आहे, म्हणजे आत्मवाचक सर्वनाम आहे, मी स्वतःहून ते केलं, वन वन सेल्फ, तर हे करेक्ट सेंटेन्स आहे, इथं काही एरर नाहीये, वन सेल्फ बरोबर वापरला. तिसरं बघा, one cannot be too careful of his good name. हे कसं वाटतं तुम्हाला? चुकीचं आहे का? प्रत्येक प्रोनाऊन जेव्हा आपण पॉझिटिव्ह केस करत असतो, स्पेसिफिकली पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह बनवतो, तेव्हा काळजी घ्यावी लागते. जर आय असेल आणि पॉझिटिव्ह केस बनवतो तर माय करावं लागतं. ही माझी, हा माझा पेन आहे, माय पेन, बरोबर, I my pen. मग इथं काय करणार आपण? इथं आय असेल तर पॉझिटिव्ह केसमध्ये पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह बनवतो आणि माय करतो. ही असेल तर ही जर करायला पाहिजे. तसंच वन असेल, वन पण काय प्रोनाऊन आहे, तर इथं काय करावं लागेल? वन्स.
वन्स पोझिशन दाखवायचं ना, मग इथं बघा one cannot be too careful of one's good name, पण वापरलाय हिज. इथं ही आहे का रे? नाहीये. इथं वापरलंय हिज, ही समजून, म्हणजे हे काय केलं? रॉंग नंबर, हे रॉंग नंबर आहे. तर मग याचा अर्थ काय? Correct option second, only B is correct. काय विचारलंय? करेक्ट. करेक्ट कोणता? दुसरा, ओनली बी is correct. चला पुढचा एमसीक्यू बघूया. देखो अच्छे से. Choose the option which correctly describes the function of clauses printed in capitals. Capital मध्ये जो दिलेला आहे त्याचं आपल्याला क्लॉज ओळखायचा आहे. नेहमी विद्यार्थी मित्रांनो क्लॉजवर प्रश्न विचारलाच जातो आणि एकदम सिंपल आहेत. सगळ्या सगळे काय करतात, सगळ्यात शेवटी क्लॉजेस करतात आणि चुकतात. आपण क्लॉज आधी केला पाहिजे. एकदा तुम्हाला नाऊन प्रोनाऊन ह्या गोष्टी क्लिअर झाल्या की क्लॉज करायला एकदम सोपं. आज मी तुम्हाला क्लॉज कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचा डिटेल सांगतो. प्रश्न नीट बघा. ए, we posted guards. नीट वाचून घ्या sentence. We posted guards where the man had been seen. मी काय केलं, आम्ही काय केलंय, पोस्टेड गार्ड्स कुठे? Where the man had been seen, जिथं माणूस दिसला होता तिथे. मग इथं काय सेन्स क्रिएट होतोय? मी आम्ही जे पोस्ट केलेत ना गार्ड्स, कुठे केलेत? प्लेसवर. म्हणजे इथं ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेस दिसतोय बघा. We posted guards where the man had been seen, कुठे? जिथे माणूस दिसला होता तिथे. पण खाली बघा बरं, we posted guards at the entrance where the man had been seen. इथं मी काय म्हणतो एंट्रान्स बद्दल एक वर्ड आहे एंट्रान्स, आणि कोणती एंट्रान्स? इथं दहा बारा एंट्रान्स आहेत, इकडून या इकडून या, समोरून मागून, कोणत्या एंट्रान्सवर त्याच्याबद्दल पुढं सांगितलं. लक्षात घ्या, जर वाक्यामध्ये एक वर्ड वापरला आणि इन डिटेल पुढं त्याला व्यवस्थित सांगितलंय, त्याच्याबद्दल माहिती दिली, इथं काय केलं एंट्रान्स सांगितलं आणि त्याची डिटेल माहिती पुढं दिली, त्याला म्हणायचं ॲडजेक्टिव्ह क्लॉज. आता समजा मी असं म्हटलं, मी त्या माणसाच्या कानामागे घातली, तो कोणता, ते नाही का ते काना मोठले, डोळे बाहेर आलेले, ते तीन हात होते, असं जर मी सांगितलं तर त्या माणसांबद्दल मी डिटेल माहिती दिली. पुढं मी एका माणसाच्या कानामागं मारली, त्या माणसाला दोन हात होते. बघा कोणता माणूस होता ज्याला दोन हात होते, सगळ्याला दोन होते, त्याला तीन होते. असं जर मी डिटेलमध्ये पुढे सांगितलं तर त्याला म्हणायचं ॲडजेक्टिव्ह क्लॉज. इथे बघा ना, we posted guards at the entrance. कोणती entrance? Where the man had been seen, जिथं माणूस नव्हता का रे, माणूस दिसला होता ना, ती एंट्रान्सला तिथं गार्ड्स आपण पोस्ट केलेत असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे या एंट्रान्स बद्दल बोललंय, म्हणजे दुसरं वाक्य कोणतं आहे? ॲडजेक्टिव्ह क्लॉजचं आहे.
यांचा पत्ता कट. पुढे बघा, इथं काय सांगितलं, इथं इथं तसं नाहीये. <coughs> We posted guards where the man had been seen. आम्ही आपण काय केलंय, we posted guards कुठे, व्हेअर the man, जिथं माणूस सापडला तिथे. इथे नाऊन नाही आलेलं, त्या नाऊन बद्दल पुढे माहिती दिलेली नाहीये. म्हणजे इथं काय कळतंय, प्लेस कळतोय, कुठं कुठं गार्ड पोस्ट केल पोस्टेड आहेत ते कळतंय. म्हणजे हा झाला ऍडव्हर्ब क्लॉज, म्हणजे ऍडजेक्टिव्ह नाहीये पहिला, पहिला आहे ऍडव्हर्ब. इथं कोणता ऍडव्हर्ब आहे, प्लेस कळतं ना, कोण कुठं पोस्ट केलं, म्हणजे ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ प्लेस, इथं ऍडजेक्टिव्ह. पुढे सिंपल होतं ना, थोडीशी प्रॅक्टिस नक्की करावी लागेल. Select the correct positive degree. Iron is the most useful of all metals आणि चार पर्याय दिलेत डिग्रीमध्ये. आता इथं बघा, is the most useful, जेव्हा the most असं जर असेल आणि पुढे जर समजा इथं काय दिलंय बघा, the most dash dash the most आला, याचा अर्थ ही सुपरलेटिव्ह डिग्री आहे. सेंटेन्स जर नीट वाचलं तर काय कळतं, iron is the most useful of all metals. भरपूर मेटल आहेत, भरपूर मेटल आहे, पूर्ण डी ब्लॉक भरलाय मेटलने, त्यांच्यापैकी हा जो आयर्न आहे, एफ ई आहे, हाच एवढा एकच आहे का तो यू जास्त युजफुल आहे, बाकीच्या अजिबात नाही. मग त्यावेळेस काय करायचं, जेव्हा असं सेंटेन्स असेल, the most असेल, याच्यामध्ये the most असेल, तेव्हा त्याची पॉझिटिव्ह डिग्री करताना सुरुवात नो अदरने करायचं, असा आपण रूल आहे. आपण ते वाचताना आपल्या बरोबर लक्षात येतं. आता या सेंटेन्सच्या नुसार पॉझिटिव्ह डिग्री कशी करणार बघा, Iron is as useful as other metal, म्हणजे जसे बाकीचे मेटल्स आहेत तसं आयर्न पण युजफुल आहे का, नाही. इथं काय म्हणता येते, iron is the most useful of all metals, बाकीच्यांपेक्षा काय आहे, आयर्न सगळ्यात जास्त युजफुल आहे. मग तिसरं बघूया आपण direct, no other metal is as useful as iron, जेवढा आयर्न आहे तेवढे बाकीचे मेटल अजिबात युजफुल नाही. सो करेक्ट ऑप्शन आहे पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीने आपल्याला ते बघावं लागेल. कळलं तुम्हाला, the most आला, नो अदरने वाक्याची सुरुवात करायची असते. चला पुढचा next M C Q, she hardly ever smiles. Question tag आहे, नीट बघा काय बघा, क्वेश्चन टॅग विचारलाय त्यांनी. क्वेश्चन टॅग, क्वेश्चन टॅगचे साठी भरपूर भरपूर एमसीक्यूचे आपण प्रॅक्टिस करणार आहे. इथं जर नीट बघितलं क्वेश्चन टॅग बनवत असताना वाक्य बघा, शी हार्डली एव्हर स्माइल्स, कसं करणार, पहिली गोष्ट वाक्यामध्ये जर हार्डली आला, स्केर्सली आला तर ते वाक्य हे नकारात्मक निगेटिव्ह सेन्स क्रिएट करत असतं.
म्हणजे ते निगेटिव्ह असतं. अशा वेळेस होकारार्थी आपल्याला त्याचा क्वेश्चन टॅग करताना होकारार्थी करावा लागतो. मग होकारार्थी करत आता निगेटिव्ह सेन्स म्हणजे नो, not, nothing आला म्हणजेच निगेटिव्ह नाही, हार्डली आला, स्केर्सली आला ते देखील निगेटिव्ह वाक्य असतं. मग निगेटिव्ह वाक्य, निगेटिव्ह सेंटेन्स जर असेल तर त्या वाक्याचा क्वेश्चन टॅग हा उलटा करायचा असतो, म्हणजे होकारार्थी करायचा असतो. मग आता आपल्याला आता होकारार्थी करावं लागेल. मग होकारार्थी करायचं असेल तर नॉट हे कसे, हे काय कामाचे आहेत, म्हणजे इथंच कळतं हे दोघंही काय झाले, चुकीचे ऑप्शन्स आहेत. मग आता पुढे बघा, पुढे बघा, कारण वाक्यात हार्डली आला, निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह आला तर क्वेश्चन टॅग आपल्याला पॉझिटिव्ह करायचा, नॉट नकोय, एवढं कळलं. ह्या दोघांमध्ये कोणता आहे, याच्यामध्ये कोणतं हेल्पिंग व्हर्ब आहे का बघा, ऑक्झिलरी व्हर्ब आहे का, नाहीये. इथे बघा शी हार्डली एव्हर स्माइल्स आहे, डायरेक्ट व्हर्ब आलाय स्माइल्स. मग इथं ई एस प्रत्यय म्हणजे डज आहे तो, बरोबर. याचा हेल्पिंग व्हर्ब काढलं तर काय कळेल आपल्याला, डज. मग नॉट नको, मग डज, इथं इज येणार नाही, म्हणजे हे पण चुकलं. मग डज नंतर काय आहे, शी आहे, बरोबर आहे. डुअर कोण आहे, शी आहे, म्हणजे इथं कोण झाला, डज she पाहिजे. सो करेक्ट ऑप्शन आहे दुसरा पर्याय. She hardly ever smiles, comma द्यायचा असतो, डज she question mark, बरोबर आहे. अशा पद्धतीने सिंपल क्वेश्चन होता, याच्यावर वेगळं असं काही करायची बिलकुल गरज नाही. चलो नेक्स्ट एमसीक्यू बघा. He is leaving India for good. Here for good means, बघा बरं फॉर गुड या फ्रेजचा काय मिनिंग होतो ते आपल्याला बघायचंय. बघा बरं एकदम सिंपल आहे, permanently, happily, with grief, temporarily. तर लक्षात ठेवा फॉर गुड का मतलब होता है परमनंटली, कायमस्वरूपी. फॉर गुड म्हणजे परमनंटली. काय मिनिंग बघा, he is living, living मध्ये पण फरक आहे. लिव्हिंग म्हणजे सोडतोय India for good, permanently India सोडतोय तो, सोड बाबा permanently. So correct option permanently कुठं आला, बी ए, हे ना, ओनली ए is correct, कारण इथं पर्याय जरी बघितला तर चार पैकी एकच बरोबर आहे. सो फॉर गुड का मतलब होता है परमनंटली. हे होता आजचं सेशन. सेशन आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.